नमस्कार, DEVKAR PRAMILA रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नवरात्रीच्या उपवासाला खाल्ला जाणारा बटाट्यापासून तयार केलेला मस्त असा कुरकुरीत चिवडा. तुम्ही पाहू शकता मी बनवलेला चिवडाही मस्त असा कुरकुरीत तयार झालेला आहे. तुम्हीही अशा प्रकारे चिवडा तयार करून घेऊ शकता आणि एका हवाबंद डब्यामध्ये दहा ते पंधरा दिवसासाठी साठवून ठेवू शकता. मी चिवडा तयार करण्यासाठी एक किलो इंदोरी बटाटे घेतलेले आहेत. बटाटे मी मोठाले घेतलेले आहेत. नंतर मी बटाट्याची छान अशी साल काढून घेतलेली आहे आणि बाजूला एका भांड्यामध्ये मी पाणीही घेतलेलं आहे. साल काढून झाल्यानंतर मी बटाटे पाण्यामध्ये भिजत घातलेले आहेत, कारण बटाट्यामध्ये भरपूर प्रमाणात स्टार्च असतात. बटाटे पाण्यात न ठेवता बाहेर ठेवले तर त्याचा रंग बदलतो, त्यासाठी बटाटे मी पाण्यात भिजत ठेवलेले आहेत. नंतर मी एक परात घेऊन त्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि एक मोठ्या छिद्राची किसणी घेऊन त्यावरती किस तयार करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता मी बटाटा आडवा पकडलेला आहे. अशा प्रकारे बटाटा पकडल्यानंतर एकदम पातळ आणि लांब असा किस तयार होतो. तुम्हीही अशाच प्रकारे किस तयार करून घ्या, म्हणजे तुमचा किसही एकदम पातळ आणि लांब तयार होईल. नंतर मी सर्व बटाट्यांचा किस अशा प्रकारे तयार करून घेतलेला आहे. एका परातीमध्ये मी सर्व बटाट्याचा किस घेतलेला आहे व तो चार ते पाच वेळा स्वच्छ असा पाण्याने धुवून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम आपला पांढरा शुभ्र असा किस तयार झालेला आहे आणि पाणीही एकदम स्वच्छ झालेलं आहे. नंतर मी एका चाळणीमध्ये तो सर्व किस घेऊन व्यवस्थित असा
निथळून घेतलेला आहे. तुम्हीही अशाच प्रकारे बटाट्याचा किस हा चाळणीच्या मदतीने व्यवस्थित असा निथळून घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता आपला बटाट्याचा किस हा एकदम मस्त असा पातळ व लांब तयार झालेला आहे आणि रंगही एकदम पांढरा शुभ्र आलेला आहे. नंतर मी फॅन खाली एक सुती कपडा घेतलेला आहे व त्यावरती बटाट्याचा किस हा एकदम पातळ असा पसरवून घेणार आहे. पातळ किस पसरल्यानंतर तो पटकन सुकला जातो, त्यासाठी मी किस हा एकदम मस्त असा पातळ पसरून घेतलेला आहे. फॅन खाली मला बटाट्याचा किस सुकवण्यासाठी वीस ते पंचवीस मिनिटं लागलेली आहेत. नंतर मी एक कढई घेऊन त्यामध्ये शेंगदाणा तेल घेतलेलं आहे. तेल एकदम मस्त असं कडकडीत तापवून घेतलेलं आहे व एक मूठभर एवढं बटाट्याचा किस मी तेलामध्ये सोडलेला आहे. तुम्ही पाहू शकता बटाट्याचा किस तेलामध्ये सोडल्यानंतर खूप सारे बुडबुडे तयार झालेले आहेत, कारण बटाट्यामध्ये पाण्याचे प्रमाण हे जास्त असते आणि आपल्या कढईतील तेल हे एकदम कडकडीत तापलेले आहे. त्यामुळे बटाटा तेलामध्ये सोडल्यानंतर लगेचच खूप असे बुडबुडे तयार झालेले दिसायला लागतात. तेलामधील बुडबुडे कमी झाल्यानंतर आपण झारा वापरायचा आहे. अगोदर झारा वापरायचा नाही, कारण बटाटा लगेचच झाऱ्याला चिकटला जातो. त्यामुळे तेलामधील बुडबुडे कमी झाले व आपल्याला बटाटा दिसायला लागला की मगच त्यामध्ये झारा घालून घ्यायचा आहे. म्हणजे आपला बटाटा तोपर्यंत
चांगला फ्राय व्हायला लागलेला आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या चिवड्याचा रंग हा आता सोनेरी झालेला आहे. ह्या स्टेपला आल्यानंतर मी चिवडा काढून घेणार आहे. त्यासाठी मी एक ताट घेतलेलं आहे. ताटामध्ये एक छिद्राची चाळण घेतलेली आहे, कारण चिवड्यामध्ये असणारं तेल हे सर्व ताटामध्ये निथळून खाली येईल. नंतर मी एक मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये दोन टेबलस्पून एवढी साखर घेतलेली आहे, अर्धा टेबलस्पून मीठ घेतलेलं आहे. ते मिक्सरच्या भांड्यामधून छान असं फिरवून घेतलेलं आहे. नंतर मी कढईतून तेल कमी करून घेतलं व त्यामध्ये एक वाटी शेंगदाणे परतण्यासाठी टाकलेले आहेत. शेंगदाणे परतताना गॅस मध्यम आचेवरती ठेवायचा. नंतर मी शेंगदाण्यामध्ये एक चिमूटभर मीठ घालून घेतलेलं आहे. शेंगदाणे मीठ घातल्यानंतर आळणी लागत नाही. नंतर मी पातळ हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, त्याही छान अशा परतून घेणार आहे. मिरच्यांमध्येही एक
चिमूटभर मीठ घातलेलं आहे. नंतर मिरची फ्राय झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपला बटाट्याचा किस पूर्ण फ्राय करून झालेला आहे. त्यामध्ये मी नंतर तळलेले शेंगदाणे घातलेले आहेत व हिरव्या मिरच्याही घातलेल्या आहेत. मिक्सरमधून फिरून घेतलेली साखर आणि मीठ हेही घालून घेतलेलं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने एकदम हलक्या हाताने मी चिवडा व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता चिवड्याचा रंग एकदम पांढरा शुभ्र झालेला आहे.
आणि चिवडा हा एकदम मस्त असा पातळ आणि लांब तयार झालेला दिसत आहे. अजिबात तेलकट झालेला नाही. अशाच प्रकारे आपण चिवडा तयार करून घेऊ शकतो. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा कुरकुरीत तयार झालेला आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.